नांदूर शिंगोटे परिसरामध्ये शिवशाही बस ही नादुरुस्त झाल्यामुळे ट्रॅफिक जाम झाले. नांदूर दूर क्षेत्राच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी एक तास भर पावसात उभे राहून ही वाहतूक सुरळीत केली. नांदूर शिंगोटे येथे वाहतुकीची समस्या ही दिवसेंदिवस वाढतच चालली. गावाबाहेरून जाणाऱ्या बायपास रस्त्याचं काँक्रिटीकरणाचं काम सुरू असल्याने नांदूर गावातून सर्वच लहान मोठी वाहनं ये जा करताय. त्यामुळे निमोण नाका परिसरात कायमचीच वाहतुकीची समस्या निर्माण झाली. गुरुवारी सकाळी निमोण नाका परिसरामध्ये अचानक रस्त्याच्या मधोमध शिवशाही बस निकामी झाली. त्यामुळे रस्त्याच्या दोन्ही बाजूला मोठ्या प्रमाणात वाहतूक जाम झाली. नांदूर शिंगोटे लोणी रस्त्यावर देखील मोठ्या प्रमाणात रस्त्यावर वाहने उभे असल्यामुळे वाहतुकीची कोंडी निर्माण होते. ही बस नादुरुस्त झाल्यामुळे एक हजार फुटांवर वाहनांच्या रांगा लागल्या. या घटनेची माहिती मिळताच नांदूर पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी त्वरित रस्त्यावर उभे राहून वाहतूक सुरळीत केली. नांदूर शिंगोटे येथील वाहतुकीला कायमचा लगाम घालावा अशी मागणीही आता काही व्यावसायिकांनी केली. रस्त्याच्या कडेने चालणं देखील आता नागरिकांना मुश्किल झालंय. या भागातील रस्त्यावर आलेली अनेक दुकानं ही ट्रॅफिक जामला कारणीभूत ठरत असल्याचा प्रकार समोर येत असल्याने या ठिकाणावरील दुकाने ही त्वरित हटवावी अशी मागणीही आता काही नागरिकांनी केली आहे.
नांदूर शिंगोटे येथे नाशिक पुणा हायवेवर अ, नांदूर शिंगोटे येथे निमोण नाका येथे नाशिक पुणा ही शिवशाही अ, मोठ्या प्र अ, मोठ्या प्रमाणात अ, पाऊस झाल्याने आणि खड्ड्यांचं प्रमाण वाढल्याने, पावसाच्या पाण्याने खड्ड्याचं प्रमाण वाढल्याने म, शिवशाही बंद झालेली आहे. या शिवशाही बंद झाल्याने नांदूर ना नांदूर शिंगोट्याकडे येणारा रस्ता व ना नगरकडे जाणारा रस्ता हा मोठ्या प्रमाणात बंद झाला. वाहतुकीने बंद झाले असल्याने अ, नांदूर शिंगोटेचे दूरक्षेत्राचे सर्व कर्मचारी यांनी इथे येऊन अ, वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न एक तास अ, इथं उभं राहून स्व स्वतः अ, उभं राहून त्यांनी अ, वाहतूक सुरळीत करून दिली. त्यानंतर ग्रामपंचायत प्रशासन, सन्माननीय सरपंच, ग्रामसेवक इथे येऊन उभे उभे आहे. आता त्यांची त्यांची या अ, अ, रस्ता मोकळा करण्यासाठी, त्यांचा मार्ग मोकळा करण्यासाठी उपस्थित आहे.
Star twenty four fast न्यूजसाठी प्रकाश शेळके, नांदूर शिंगोटे.